आजकाल सोशल मीडिया इतकं प्रबळ झालंय की एखादी बातमी वाऱ्यासारखी क्षणातच जगभर पसरते. बातमी चांगली असो वा वाईट, ती पसरायला वेळ लागत नाही. पण दुर्दैवानं बऱ्याचदा कलाकारांच्या निधनाच्या खोट्या बातम्या सुद्धा व्हायरल होतात आणि असाच एक प्रकार पुन्हा एकदा घडलाय. सुप्रसिद्ध अभिनेता abhijeet chavan याच्या मृत्यूची खोटी बातमी पसरवण्यात आली आहे. काही दिवसांपूर्वीच अभिनेत्री प्रिया मराठेचं दुःखद निधन झालं. तिच्या जाण्याने संपूर्ण सिनेविश्वाला मोठा धक्का बसला होता. मात्र प्रियाच्या निधनानंतर लगेचच abhijeet chavan याच्या मृत्यूबद्दलच्या खोट्या बातम्या पसरवल्या गेल्या. थंबनेलवर मराठी सिनेविश्वाने दोन कलाकार गमावले असं लिहून प्रिया मराठे आणि abhijeet chavan यांचे फोटो लावण्यात आले. ही बातमी पाहून स्वतः abhijeet chavan संतापले. सिनेविश्वात बाबा म्हणून ओळखले जाणारे अभिजीत यांनी थेट फेसबुकवर पोस्ट शेअर करत म्हटलंय, माझ्या मृत्यूची बातमी मला पाहायला मिळाली, अजून काय पाहिजे? आता काय करायचं याचं? त्यांच्या या पोस्टवर असंख्य मराठी कलाकारांनीही प्रतिक्रिया देत नाराजी व्यक्त केली आहे. तुम्हाला काय वाटतं, अशा खोट्या बातम्या पसरवणाऱ्यांवर कडक कारवाई व्हायला हवी का? तुमचं मत आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि मनोरंजन विश्वातील अशाच अपडेटसाठी इट्स मज्जा मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मज्जा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.